तर एक अजिंक्य शिंके नावानं काल ID तयार केली आहे एका कुत्र्यानं बरं काय. कोण असेल त्याचं ना आडनाव ना बाप ना काय, मी ते प्रत्येक वेळेस सांगून पण थकलो आहे. आणि जर तो कोणी असेल ना तर तो इथलाच कोणतरी जवळचाच असेल. आणि म्हणजे कसं असतंय, आता मी रिअल आहे तर माझं नाव कसं मी रिअलच, जे नाव आहे तेच IDला दिलं आहे, Netaji chavan. बाबा मी हाय खरा म्हणून मी माझं मी दिलं आहे. आणि त्यानं कसं खरंच नाही, म्हणजे त्याचा जन्म असा झाला असेल, 17 जणाचा असेल तो, त्यामुळं त्यानं तशी ID तयार केली आहे की न नाव ना काय. आणि त्यानं कालच 12 जूनलाच ती ID open केली आहे. म्हणजे कालच ID तयार केली, ते फक्त आणि फक्त मला वाईट कमेंट करण्यासाठी. तर तुला वाटत असेल मी अशा वाईट कमेंटाला मनावर घेत असेल, अशा वाईट कमेंट आल्या की बाबा मी व्हिडिओ बनवायचं सोडून देईल, किंवा वाईट कमेंट आल्या तर तुझा विचार करेल. माझ्याकडं असं टाईम नाही अशा कुठं पण वड्या नाल्यात तयार झालेल्या पोरांसाठी वेळ द्यायला. तुम्हाला माहीत आहे तू कोणतर माझ्या जवळचाच असणार आहे, कारण बाहेरचे कोण बाबा फक्त मला वाईट बोलण्यासाठी नवीन ID तयार करतील. म्हणजे तू मला बोलण्यासाठी नवीन ID तयार करतोय, याचा अर्थ तुम्हाला खूपच माझ्यावरती तुझा जीव आहे. तर माझ्या माझ्या बाळा तू तू मी तुझा बाप आहे, मी तुझा बापच आहे. अजिंक्य शिंक्य अशी ID काढल्या तू, तर तिथं असं नाव दे, अजिंक्य Netaji chavan असं नाव दे. तुझ्या माईला पण विचार की बाबा तुझा बाप कोण आहे, ती माझंच नाव सांगेल तुला. कारण मी लय फिरलोय ना वड्या नाल्यात असं कुठं कुठं कुठं. आता मला असं पण नका म्हणू कोणी ताई आणि दादा पण नका म्हणू की तू आज लय वाईट बोलायला, पण वाईट बोलणं भागच आहे. कारण कसं त्यानं कालच ID तयार केली आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला वाईट कमेंट करत बसलाय तो, त्यामुळं त्याला आताच बोलून टाकलं तर तो कुत्रा इथंच थांबला तर थांबला, बापाचं ऐकलं तर ऐकलं, नाहीतर मग मला त्याला उडवावंच लागेल. आणि तो कोण आहे त्याचा मी पत्ता एका मिनटात काढू शकतोय, कारण आपल्या कल्याणचे साईडचे जेवढे पण दादा आहेत ते सगळे पोलीस ऑफिसर आहेत. तिथं मी फक्त त्याची ती ईमेल ID दिली तर तो कोणाच्या आहे आणि कोणाचा नाही त्याचं पूर्ण काही कुंडलीच निघणार आहे. मला फक्त किती जण सांगतात की तुला कोण वाईट कमेंट बोललं तरी पण ते फक्त इग्नोरच करा, आणि मी ते इग्नोरच करतोय. आज मी इथपर्यंत आलो आहे म्हणजे काय मला वाईट कमेंट आल्याच नाही काय, मला चांगल्याच कमेंट येत राहिल्या काय. पहिल्यापासूनच कितीतरी वाईट कमेंट आल्या. एका वेळेस तर लाईव्हवरती असा घाण घाण बोलत होता तो व्यक्ती की त्यानं अक्षरशः अशा घाण कमेंट करत होता. तिथं ज्या काही बाया ताई होत्या त्या देखील लाजल्या होत्या तशा. आणि त्यानं डीपीला तसे फोटो टाकायचा. त्याला असा बोललो मी, असा बोललो, अक्षरशः त्यानं माफी मागून गेला होता माझी. आणि हा तर कुठला आलू गेलू, ए लिंबू टिलू आहे, लिंबू टिंबू. कारण कसं की त्यानं सुरुवातच केली आहे आणि त्याला नीट मराठी लिहिता येईना धड त्याला, आणि माझ्या नादाला लागायला काय. अरे बाबा, तुला वाटत असेल की मी अनाडी फिनाडी असेल आणि हे अन ते अन, तू इंग्लिशमध्ये जरी काही बोलला तरी पण मला समजते, कारण माझं शिक्षण खूप झालं आहे. मला इंग्लिश येते, मराठी येते, उर्दू येते, सगळंच येते. तू असा तुझ्यासारखा नाही, नीट मूळ अक्षर लिहिता येत नाही. पण माझी चुकी आहे ना, कारण मी माझ्या पोराला म्हणजे तुला नीट शिकवलं नाही. नाहीतर तू आज मराठीत तरी नीट असं टायपिंग केला असता. मोबाईलच्या स्क्रीनवरती काय लागायला की सकाळ सकाळी तुला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय नीट भाषेत. तुझी तिकडं नीट घालायची, इथं माझ्या चॅनलवरती घाण करण्याचा प्रयत्न पण करू नको. कारण माझं तोंड पण लई घाण आहे, पण मी कंट्रोलमध्ये ठेवतो, कारण माझ्या ताई खूप आहेत चॅनलवरती. मला कितीतर जण म्हणतात की तुला फक्त लेडीजच्याच कमेंट असतात, जेंट्सच्या नसतातच. म्हणलं मला सपोर्ट करतात त्या, जेंट्स पण आहेतच म्हण, पण ते कमेंट करत नाहीत, म्हणजे लेडीज कमेंट जास्त करतात. मग त्यामुळं मी तुला नीट सांगतोय की नीट राहा, लायकीत राहा. अजिंक्य शिंक्या माझ्या, तुझ्या आईवर, आता आईवर बोलायला, बहिणीवर बोलायला, शिवी द्यायला मी पण काही कमी नाही. गावाकडचा आहे मी, विचार तुम्ही करा की गावाकडचा माणूस किती शिव्या देऊ शकतो आणि नाही. मी बायकोला जर काही कुत्रे हे आणि ते शब्द वापरला असेल तर तुझ्यासाठी मी काय काय वापरेल. समजलं? तुझं नाव खरं अजिंक्यच असेल, पण आडनाव तू दिला नाही आणि बापाचं तू दिलं नाही, कारण ते तुझी पण चुकी नाही, ते तुलाच माहीत नाही तू हाय कोणाचं ते. खरंच तू कोणाचं आहे ते तुलाच माहीत नाही. पण एवढं सांगतो, तू मला जे कमेंट करायला ना, म्हणजे याचा अर्थ मीच तुझा बाप असेल. <coughs> नीट राहा, व्यवस्थित लायकीत राहा तुझ्या तुझ्या, आणि बंद कर तुझं हे. अरे बाबा, तुला काय मी माझं व्हिडिओ बघ म्हणतोय का काय म्हणतोय? हां, तुला निमंत्रण देतोय ये आणि माझं व्हिडिओ बघ म्हणून. तुला बघू वाटलं बघ, नाही बघू वाटलं नको बघू. तुला चांगलं बोलू वाटलं तर बोल, नाहीतर गप्पच बस. वाईट पण नको बोलूस. तू तुझ्या लायकीत राहा, मी माझ्या लायकीत राहील. तरी पण शेवटी तू माझाच पोरगा आहे, त्यामुळं तुला समजून घ्यायलोय मी. असं कितीतरी, अरे बाबा तू नवीन तरी आलास मार्केटमध्ये, असे किती येऊन घेऊन गेले. गावातला असशील तू किंवा माझ्या पाहुण्या रावळ्यातला असशील तू, नवीन आयडी तयार करतोय कालच्या काल, एवढं मला महत्त्व द्यायलास काय रे का? मग रिअलच ये, मग तुला काय नेता चीज आहे ते दाखवतो. रिअल आयडीनं ये किंवा माझ्या समोरासमोर ये रे तू, मग तुझा बाप कसा आहे ते तुला कळल. तुझा ह्यो नेता बाप.
आईला विचार, पप्पा कसे आहेत म्हणावं, ह्यो नेता पप्पा आहे म्हणावं आपला. आज त्यानं ओळख दिली म्हणावं. ये तुला तुझा स्वीकार करतो मी, माझ्या पोराच्या रूपात तुझा स्वीकार करतो. लय काय काय बोललो असतो मी. आणि ह्यो फक्त सुरुवात आहे. तुझ्या कमेंट अशा येत राहिल्या, मग पुढच्या व्हिडिओत तुझे मग पार कपडे काढून तुला आहे. नीट राहा. अरे आई बापानं कसं तुमच्यासारख्याला जन्म दिलाय तेच कळत नाही बाबा. तू खरं जर तुझ्या बापाचा असशील असं तुला वाटत असेल ना, तर तू माझ्या समोर ये. आणि तू माझाच आहे असं तुला वाटत असेल ना, तर मग असंच कमेंट बॉक्समध्ये भुकत बस. कमेंट बॉक्समध्ये भुकायचं, मग दुसरं काय नाही करू शकत तू. हां, तुझ्या बापानंच काढला असेल बाबा कोणता जो आहे तो, कोण दारोडा असेल ना कोण असेल तो, तुझा खरा गंजेडे असेल, नशेडे असेल, त्याचा जर असशील तू बेना, तर तू माझ्या समोरासमोर ये आणि मला तो जो कमेंटमध्ये तू बोलतोयस ना ते बोल, मग तुला माहीत होईल. गावात जरा विचार, आमच्या घरा आजूबाजूला विचार, गावात नाही एवढं फिरत मी, आमच्या घरा आजूबाजूला विचार, नेता कसा आहे, नेताचा स्वभाव कसा आहे. नेता चांगल्याला चांगलाच आहे आणि वाईटला वाईटच आहे. आणि शिव्या देण्याच्या बाबतीत अन कोणाचा सगळ्यांचा बाप आहे, ते तुला सगळे इथं आजूबाजूचे उत्तर देतील, माझ्या आजूबाजूचे. फक्त चौकशी कर माझी तू, हां, म्हणजे तुला समजल. तोंड जर सुटलं की मग पुढचं फुटलं असं असतंय आपलं, शब्दानंच फोडून टाकतो मी. पर्सनल नंबर देऊ काय तुला? त्या नंबरवर कॉल कर मला, मग बघ माझी हवा तुझी कशी जिरवतो ना, मग ते बघ. कुठं पर्सनल कॉलवर. आया बहिणीची इज्जत करतो आम्ही, म्हणून काही फालतूक नाही बोलत इथं. जाऊ द्या म्हणून व्हिडिओत आपलं कशाला तोंड खराब करायचं, आपल्या ताईंसमोर उगं घाण बोलून ते पटत नाही. अरे बोला, मी चुकतोय, चुकीचं बोलतात ना, त्यांचं मला कधीच काय वाटत नाही, त्यांचा मी उलट आदर करतो. ते मला त्यांचं समजतात म्हणून मला माझ्या चुकी सांगतात, करतात. पण हा कुठला कुत्रा काल आयडी तयार करून मला घाण बोलाय निघला. तुझ्या आईला विचार बरं का, तू जो काय तो शब्द वापरलास ना, आय म्हणावं आपली नेता पप्पा, नेता पप्पाला असं बोललोय, तर ती पण म्हणल बापाला कोण असं बोलतंय का येड्या, म्हणून तुला ती धोपटून काढल. समजलं काय? आणि एवढाच जर तुला मला बोलायचं असल, ये बाबा समोरासमोर.
24 तास कृष्णाच्या हॉटेलवरती असतो बघ मी, तिथं ये, तुला दाखवतो मग, बरोबर दाखवूनच देतो तुला, मग समजेल. समजलं काय? तुझ्या आईची तुझ्या, चल निघ. हे मी सगळ्यांनाच नाही बोलत बरं का, त्यालाच बोलतोय फक्त, कारण सगळे माझे ताई दादा खूप चांगले आहेत. चला बाय.